हे दुर्दैवी घटना होती. पूर्ण राज्य आणि देश दुखावलेला आणि आज आपण आलं पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं, पाहणी करायची, भेट घ्यायची, दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतलं. परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे, छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे, तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये, म्हणजे फायबरची हा, ते नसून त्यामुळे काय असं नाही, शंका व्यक्त केली. आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे. दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो, मग पूर्वेकडे पडायला पाहिजे स्मारक पडलं तर, ते पश्चिमेकच कसं पडलं? म्हणजे ह्या आता शंका आहे, त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.